तुमच्या एक ताई आहेत, संध्याताई, एकत्र आले, ते टीका करत होते तुमच्या त्या दिवशी.
हां,
माझ्या नंतर आले, त्यांना तिकीट दिलं, मला नाही, माझी फसवणूक झाली, मी आता उभे राहते.
नाही, मी काय त्यांचं के नाही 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 नाही, असं नाही. मी 2011 पासून शरददादा, 14 पासून 2000 शरददादांबरोबर आहे, 2014 पासून. मग त्यांना तिकीट विषय असा झाला होता, शरददादा ते मी, संतोष वाघ साहेब, आम्ही सगळे बसलो होतो. महिला आरक्षण आलं तर तुमच्याकडे, हे आजही त्यांना तुम्ही विचारू शकता, महिला आरक्षण आलं तर तुमच्याकडे. आता त्या आमदारकीनंतर पक्षात आल्यात आमच्या. आमदारकीला त्यांनी सत्यशील दादांचं काम केलं, त्यांनी मान्यही केलं ते. तर मग लगेच त्यांच्यावर पक्षात आल्या आणि जर पुरुष आरक्षण आले किंवा सर्वसाधारण आरक्षण आले तर मग त्याच्यावर अन्याय कसा? समजा त्यांना तिकीट दिलं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना तिकीट दिलं, मग माझ्यावर काय झालं असतं? 11 वर्षाची निष्ठा, 2014 ते 2025, 11 वर्षाची निष्ठा मोठी का 11 महिन्याची निष्ठा मोठी? तुम्हीच सांगा मला, बरोबर ना?
11 वर्षाचीच मोठी नाही, त्यांचं म्हणणं असं, तुम्ही नंतर आले, माझ्या मागून आलेलं तिकीट दिलं, माझी फसवणूक,
आणि हे जनतेलाही माहिती आहे. मी कधी नंतर आलो? मी त्यांच्या अगोदर आहे. मी कोणत्या पक्षानंतर आलो मला हेच कळालं नाही. मी 2014 पासून दादांबरोबर आहे, शरददादांबरोबर आहे.
माझी किंमत राजसाहेब ठाकरेंना कळाली, ह्यांना कळली नाही.
आता हे बोलण्याचं आहे, वस्तुता काय, वास्तविकता काय आहे हे तुमच्या समोर आहे, सर्वसाधारण जनतेला सुद्धा माहिती आहे. समजा शरददादा सोनवणे आमदार होते 2014ला, 19ला पडले, 24ला परत निवडून आले. ह्या प्रवाहात त्या पुढे होत्या, त्या माझ्या भगिनीच आहेत. त्यांना आम्ही शब्दही दिला होता की महिला आरक्षण आल्यावर आमच्या उमेदवार तुम्हीच शिवसेनेकडून.
शिवसेनेकडून. कोणाकोणामध्ये ही चर्चा झाली होती? कोण कोण होती?
संतोष वाघ साहेब, मी, शरददादा आणि त्या स्वतः.
ही किती दिवसापूर्वी चर्चा?
आणि त्यांची माझी वैयक्तिक चर्चा आली होती. आरक्षण यायच्या अगोदर 2 दिवस अगोदर ह्याच कुलस्वामीमध्ये सेकंड फ्लोअरला आम्ही बसलो होतो. त्यांचा एक सहकारी त्याच्यावर होता. त्या मला आल्या की म्हणायला लागल्या की तुमचे सगळे कार्यकर्ते म्हणतायत महिला आरक्षण आलं तर आम्ही ताईंचं काम करणार. ते ह्या समस्या घेऊन आल्या त्या माझ्याकडे, ताईंचं काम करणार. पण म्हणलं ताई असं नाही आहे, शरददादा सोनवणे हे आपले मोठे बाबा आहेत आणि तो जे आदेश देतील, उद्या आरक्षण काय येईल, त्यांनी मला त्यावेळेस शब्द दिला होता, पुरुष आरक्षण आल्यावर मी तुमच्याबरोबर, पण महिला आरक्षण आल्यावर तुम्ही सगळ्या ताकदीनिशी माझ्याबरोबर. म्हणलं हे अलिखित नियमच आहे हा, शरददादा सांगतील त्याप्रमाणे आपल्याला हे सगळं करावंच लागेल. आणि तुम्हीच नेते आहेत आमच्या, महिला नेते दुसऱ्या कोण आहेत आमच्याकडे? स्वातीताई आहेत तर पण त्या निवडणुकीसाठी इच्छुक नव्हत्या. जर महिला आरक्षण आलं असतं तर त्यांनाच तिकीट भेटणार होतं हे.
मग तसं शरद सोनवणेंनी जाहीर पण केलं होतं.
केलं होतं.
महिला आरक्षण आलं तर आमच्या उमेदवार संध्या भगत.
भगत, संध्याताई भगत.
आता ताई भगत, अच्छा.
बरोबर की नाही? हे तुम्ही ऐकलं.
आता तुम्ही सांगताय.
हो, त्यांनाही माहिती आहे गोष्टी. त्याच्यामुळे
मग आता हे निवडणूक लढवतात, त्याचा फटका तुम्हालाच बस, विभागणी होईल.
नाही विभागणी अशी काय होणार. ताईंचं मतदार ताईंकडे आहे, माझं माझ्याकडे आहे, आशाताईंचं आशाताईकडे आहे, गुलाबशेठचं गुलाबशेठकडे आहे. हे लोक असं नाही करत. लोक, मी तुम्हाला मगासपासून ते सांगतोय, लोकांना प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे, किंमत आहे. आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. बोलत नाहीत, व्यक्त होत नाहीत. का तर कुणाचा वाईट पण नका. उद्या झेडपी सदस्य मी झालो, बाकीचे लोक त्यांच्यावर रोज धरणार ना. गुप्त मतदान पद्धती आपल्याकडे. त्याच्यामुळे कुणापुढे व्यक्त होऊन उगाच विरोध नको घ्यायला म्हणून सगळे लोक शांत असतात, प्लेन असतात.